नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवरती. तर आज आपण नेहमीप्रमाणे या व्हिडिओमध्ये 3 रांगोळी पाहणार आहोत. छोट्या छोट्या अगदी सुंदर कमी जागेमध्ये काढता येतील अशा रांगोळी आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही होती आपली सुंदर छोटीशी पहिली रांगोळी डिझाईन. तर इथे दुसरी रांगोळी डिझाईन छोटीशी आहे. एक ठिपका दिला आहे आणि त्याच्या खालच्या साईडने आणि वरच्या साईडने 2 रेषा दिल्यात आणि त्यावरती अशी आपली नाजूकशी डिझाईन काढली आहे. हे बघा, इथे मी तिसरी रांगोळी डिझाईन काढते. ही रांगोळी फक्त पांढऱ्या रांगोळीने काढलेली आहे.
चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.